विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकल्याने अर्ज छाननी प्रक्रियेत अस्मिता होनमोरे यांचा अर्ज उडवण्याचा यशस्वी प्रयत्न, बाळासाहेब होनमोरे यांचा आरोप. जिल्हा परिषद बेडग गटातून भाजप उमेदवार अस्मिता होनमोरे यांचा उमेदवारी अर्ज छाननी प्रक्रियेत अर्ज बाद करण्याचा अयशस्वी प्रयत्न विरोधी पक्षाच्या उमेदवारांकडून करण्यात आला. बेडगमधून अस्मिता होनमोरे यांचा विजय निश्चित असल्याने पायाखालची वाळू सरकल्याने विरोधकांनी अयशस्वी प्रयत्न केला असल्याचा आरोप बाळासाहेब होनमोरे यांनी केला आहे. आज मिरज तहसीलदार कार्यालय येथे मिरज तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या उमेदवारांची अर्ज छाननी प्रक्रिया आज पार पडली. यावेळी जिल्हा परिषद बेडग गटाच्या अर्ज छाननीमध्ये अस्मिता होनमोरे या शासकीय ठेकेदार असल्याने त्यांचा अर्ज बाद करण्यात यावा अशी मागणी विरोधी पक्षातील उमेदवारांनी निवडणूक निर्णय अधिकारी उत्तम दिघे यांच्याकडे केली. यावेळी कोणताही सबळ पुरावा सदर केला नसल्याने अस्मिता होनमोरे यांचा अर्ज वैध ठरला. अस्मिता होनमोरे या मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास बाळासाहेब होनमोरे यांनी व्यक्त केला.
नमस्कार, माझं नाव बाळासाहेब होनमोरे आणि माझी पत्नी सौ अस्मिता बाळासाहेब होनमोरे यांना या मिरज विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सुरेशभाऊ खाडे, या जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा, या बेडग जिल्हा परिषद मतदारसंघामधील भाजपचे नेते उमेश भाऊ, दुसरे नेते राजीव नागरगोजे सर, बाळासाहेब ओमासे साहेब, त्याचबरोबर इतर सर्व मान्यवरांनी आमचा विचार करून आमच्या कामाची दखल घेऊन अधिकृत भाजपचे आम्हाला तिकीट दिले आणि काल ए बी फॉर्म दिला, आम्ही अर्ज दाखल केला. पण आम्ही या बेडग गटातून अत्यंत मोठ्या फरकाने विजय होणार हे विरोधकांना कळाल्यामुळं काहीतरी आरोप करायचे म्हणून आज छाननीमध्ये बाळासाहेब होनमोरे ठेकेदार आहेत हा त्यांनी आमच्यावर आरोप केला. आरोप करत असताना शासकीय अधिकाऱ्यांनी कोणता आरोप केला त्याचा पुरावा द्या म्हटल्यानंतर त्यांच्याकडे कोणताही पुरावा नाही आणि आम्ही ठेकेदार नाही आणि खरोखर ठेकेदार नाही, एक रुपयाचं काम करत नाही आणि ठेकेदार नाही आमचा दाखला आमच्याकडं शासकीय नियमाप्रमाणे आहे. त्यामुळं त्याच्यामध्ये कोणतंही तथ्य नव्हतं, फक्त त्यांच्या पायाखालची वाळू घसरत होती. कुठेतरी काहीतरी करून यांना ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला, पण ते साध्य झालं नाही. या मला खात्री आहे, ज्या नेत्याने आमच्यावर विश्वास ठेवला तसाच विश्वास ही बेडग मतदारसंघातील जनता ठेवणार आहे आणि कमळ या चिन्हावर बटन दाबून संपूर्ण जिल्ह्यामध्ये अत्यंत मोठ्या संख्येनं माझी पत्नी सौ अस्मिता होनमोरे यांना निवडून देणार आहेत.
Bureau report, S B N Marathi.